नमस्कार मित्रांनो, Ketan Sunil More या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. दिनांक 26/1/2024 अर्थातच 26 जानेवारीला देसाई गावचा खूप मोठा अड्डा भरणार आहे. श्री वेतोबा प्रसन्न या यात्रेनिमित्त ह्या इथे शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे मैदान या मैदानाचा बघायला गेलं तर भरपूर जुना इतिहास आहे आणि बिनजोडचं हिंद केसरीचं हे मैदान या नावाने या मैदानाची ओळख आहे. मित्रांनो, आता मी जिथे उभा आहे तो रस्ता आहे, म्हणजे कसं यायचं हे मी पहिले तुम्हाला सांगतो. या मैदानामध्ये माझ्या तुम्ही पाठी बघू शकताय दोन रस्ते आहेत. हा जो रस्ता आहे हा इथे एक भारत गिअर म्हणून एक कंपनी आहे, त्या मार्गे म्हणजे इकडून जी येणारी जी मंडळी ही भिवंडी मार्गे इथे येऊ शकते. आणि माझ्या पाठीून तुम्ही बघताय इथून जो रस्ता येतो तो पुणे, सातारा, पनवेल ह्या मार्गे येतो. ह्या चौकाचं नाव आहे खर्डी चौक आहे. आणि इथूनच आपण लेफ्ट साईडला जे बघतोय म्हणजे ह्या साईडून एक रस्ता जातोय. इथे तुम्हाला आता शर्यतीचे बॅनर लागताना दिसतीलच. तर आपण माझ्या लेफ्ट साईडला म्हणजे पुणे किंवा भिवंडीवरून येणारी जी मंडळी आहेत त्यांनी त्यांच्या राईट साईडला जो रस्ता आहे तिथून मैदानाला आपण जाऊ.
जाऊ शकतो.
मित्रांनो, या खर्डी चौकवरून आपण जेव्हा येतो तेव्हा हा थेट रस्ता म्हणजे मैदानापर्यंत जाण्यासाठी 2 किलोमीटरचा साधारणतः अंतर आहे. थोडा कच्चा रस्ता आहे पण थेट मैदानामध्ये जातो हा रस्ता. मित्रांनो, जेव्हा तुम्ही तिथून याल, आल्याच्या नंतर तुम्हाला हे ग्राउंड दिसेल. हे ग्राउंड आहे ह्या सावली मैदानाचा जे गावातलं एक ग्राउंड आहे आणि इथे पार्किंगची व्यवस्था आहे. आणि त्याच्याबरोबरच जसं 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 तुम्ही पुढे याल तर तुम्हाला राईट साईडला थेट मैदानात जाण्यासाठी एक तुम्हाला रस्ता दिसेल. इकडे गेल्यावर इथून प्रत्येका ठिकाणी मैदानाला जाण्याच्या जागा आहेत. तर हा जो पॉईंट आहे आणि तुम्ही माझ्या ह्या लेफ्ट साईडला बघू शकता next town marathon next town म्हणून एक बिल्डिंगची पूर्ण एक कॉम्प्लेक्स आहे. तर त्याच्याच अपोजिट हे मैदान आहे आणि इथून तुम्ही थेट मैदानात पण जाऊ शकता. ही आहे आपली पार्किंगची व्यवस्था. मित्रांनो, जसं तुम्ही पहिलं ग्राउंड बघितलं तसं सेम त्याच रस्त्याने आल्याच्या नंतर तुम्हाला परत तुमच्या डाव्या साईडला, म्हणजे ते पण डाव्या साईडला होतं, हे पण डाव्या साईडला एक असं भलं मोठं मैदान दिसेल. कारण का तुम्ही बघायला गेलं तर इथे पार्किंगची अशी कुठली अडचण कोणाला होणार नाही. त्या हिशोबाने पार्किंगच्या व्यवस्था तिकडे पण आहेत, तिथे पण आहेत. आणि का तिथून बैल घेऊन यायचा झाला तरी पण आपण तिथून पण आणू शकतो थेट डायरेक्ट मैदानात, आणि इथून पण डायरेक्ट मैदानाचे आपण घेऊन जाऊ शकतो. तर एवढं मोठं पार्किंग आहे आणि काही इथे गाड्या लावू शकतात आपण इथे आपली बैल पण दावणीला बांधू शकतो. आणि आपण आता जाऊया. आणि त्याचबरोबर तुम्ही राईट साईडला बघू शकताय की राईट साईडला पण बिल्डिंग्स आहेत.
जेणेकरून म्हणजे तुम्हाला दिसेल, म्हणजे ह्या मैदानाची खूण म्हणजे ह्या बिल्डिंग दिसतील. तर आपण आता जाऊया पुढच्या मैदानाच्या इथे. मित्रांनो, आपण आता मैदानाच्या मेन भागाच्या इथे आहोत आणि तुम्ही डाव्या आणि उजव्या साईडला दोन्ही ठिकाणी बघू शकताय 80% बॅरिगेटिंग लागली आहे आणि त्याच्या पुढे पण अजून लागणार आहेत बॅरिगेटिंग. ह्या मैदानामध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये किंवा कुठल्याही या मैदानाला चांगल्या पद्धतीने मैदान हो यासाठी इकडच्या प्रत्येका कार्यकर्त्याची इकडे मदत असणार आहे. आणि आपण ह्याच्या पुढे आता आपण त्या जिथे सुट्टी होते तिकडे आपण जायचं आहे आणि बघायचं आहे तिकडे काय आता सध्या वातावरण चालू आहे, काय कुठल्या प्रकारचं तिकडे नियोजन करतात ते. तर मित्रांनो, आपण ते दोन रस्ते बघितले, त्या पार्किंगच्या जागा बघितल्या. आता मी आहे फाटीमध्ये आणि फाटीमध्ये मी आहे आता जिथे सुट्टी होते, जिथून बैल सुटतात. आता तुम्ही माझ्या ह्या साईडला बघू शकता, राईट आणि लेफ्ट साईडला दोन्हीकडे बघू शकता, भरपूर अशी स्पेस आहे. आणि त्याचबरोबर इकडची जी माती आहे एकदम सुपीक आहे. आता मी जेव्हा मैदानातून येत होतो, फाटीमधून येत होतो, खूप चांगलं नियोजन आहे आणि त्याच्यामध्ये बघायला गेलं तर खडी नाही आहे कुठे, काय नाही, चांगलं एकदम म्हणजे खूप प्रत्येका कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आहे. मी आता बघतोय राईट साईडला म्हणजे डावी आणि उजवी साईडला मोठे मातीचे ढिगारे बनवले आहेत. त्याचं कारण म्हणजे जेव्हा बैल निघतात पण अचानक जेव्हा काही अचानक फाटी सोडतात तेव्हा ते कुठे जाऊ नये त्याच्यासाठी उंच असे मातीचे ढिगारे पण आता हे केलेले आहेत. तर आपण आता बघूया मैदानात आपण जाऊया आणि बघूया. मित्रांनो, मी आता आहे या फाटीच्या मध्यभागी आहे आणि तुम्ही बघू शकताय ही जी पूर्ण माती आहे ही पूर्ण सुपीक आहे, म्हणजे इथे एक पण खडा नाही आहे, काही नाही आहे. तसं बघायला गेलं तर म्हणजे दोन्ही ठिकाणी आता बघा बॅरिगेटिंग पण लागते आणि त्याचबरोबर ही जी माती आहे म्हणजे कुठले ह्याच्यामध्ये खडक नाही काय नाही, तर ते पण ऑलरेडी हे सगळं या कार्यकर्त्यांनी ह्या जी पण पूर्ण अशी व्यवस्था केली की तिथे कुठला वरती असा दगड नाही आलाय, पूर्ण म्हणजे पूर्णच्या पूर्ण अशी एकदम सपाटच्या सपाट ही फाटी आहे. तर आपण आता जाऊया जिथून बैल जिथे थांबतात त्या ठिकाणी. तर मित्रांनो, जिथे बैल जी देवदगड रेष आहे त्या त्या ठिकाणी आहे मी आणि तुम्ही माझ्या ह्या डाव्या आणि उजव्या साईडला बघू शकताय इथे जो रंगमंच बनवलेला आहे तो म्हणजे जे पाहुणे कलाकार मंडळी जे कोण येतील त्यांच्यासाठी असणार आहे आणि हा कॉमेंट्री एरिया असणार आहे. म्हणजे इकडे जास्त करून जे आपले कॉमेंटेटर असतील किंवा अजून आपले समालोचक असतील, नोंदणी असतील, हे सगळं इकडे असणार आहे. आणि का हे कॅमेरा बिमेराची पण व्यवस्था आहे तिथे. आणि का इथूनच तो जो पुढचा रस्ता आहे तर तिकडे बैल थांबतील आणि का खूप क्लीन फाटी आहे ही.
तर मित्रांनो, मी आता आहे दुसऱ्या पॉइंटवर, म्हणजे जिथून मैदानाला आपण जिथून जातो तो दुसरा रस्ता थेट तुम्ही तळोजा मार्गे, म्हणजे माझ्या तुम्ही पाठी बघू शकताय कल्याण शिळ फाटा, म्हणजे टुवर्ड्स आपण तळोजा मार्गे थेट ह्या रस्त्यामार्गे सरळ आपण आपल्या दुसऱ्या पॉइंटला, म्हणजे तुम्ही माझ्या लेफ्ट साईडला बघू शकता किंग्स रेस्टॉरंट अँड बार म्हणून एक आहे, त्याच्या पुढेच म्हणजे तुम्हाला मी दाखवतो, म्हणजे या किंग हॉटेलच्या बाजूलाच हा बघा हा एक रस्ता आहे. या रस्त्यामार्गे आपण आपल्या मैदानाला येऊ शकतो. तर हा झाला आपला दुसरा रस्ता, तो थेट जातो आपल्या अड्ड्यावरती. तर मित्रांनो, मी आता आहे आपल्या तिसऱ्या पॉइंटवर, म्हणजे तिसरा रस्ता म्हणजे आपला एक शालू ढाबा म्हणून इथे खूप फेमस आहे, तर आपण तिकडे आहोत. आणि त्या शालू ढाब्याच्याच बाजूला जो एक रस्ता जातोय, तुम्ही माझ्या बाजूला बघू शकता, आजूबाजूला एका साईडला रस्ता आहे आणि लेफ्ट साईडलाच पार्किंगची व्यवस्था आहे या हॉटेलची, आणि तिथूनच थेट एक रस्ता जातो, तो डायरेक्ट आपल्या मैदानाकडे जातो. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय हा जो शालू ढाब्याच्या इथून जो रस्ता निघतो तो थेट या मार्गे आपण डायरेक्ट आपल्या मैदानात जाऊ शकतो. साधारणतः 1-1.5 किलोमीटरचं अंतर असेल इथूनच, साधारणतः 1 किलोमीटरचं अंतर असेल इथूनच, तर थेट रस्ता हा अड्ड्यात जातो. मित्रांनो, आता आपण आहे आपल्या चौथ्या पॉइंटवर, म्हणजे चौथ्या रस्त्यावरती, मैदानात कसं जायचं त्या चौथ्या रस्त्यावरती तुम्ही माझ्या पाठी बघू शकता. जसं आपण शालू ढाब्याच्या इथून पुढे आलो तसंच अजून एक रस्ता आहे, तो म्हणजे देसाई गाव. या रस्त्याची खूण म्हणजे हे दोन बैल जोड्या तुम्हाला दिसतील आणि इथूनच तुम्हाला ह्या आपल्या मैदानामध्ये जाण्यासाठी जो गावचा जो प्रवेशद्वार आहे, देसाई गाव आपले सहर्ष स्वागत करीत आहे. हा जो जो पॉइंट आहे तिथून आपल्याला मैदानात जायचंय, तर चला जाऊया.